पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांच्या उमेदवारीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. जानकरांनी त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं ठरवल्यानं त्यांच्या उमेदवारीबाबत केंद्रीय नेतृत्व निर्णय घेणार असल्याची माहिती महसूल मंत्री Chandrakant Patil यांनी दिली. अकरा जागांसाठी बारा उमेदवारी अर्ज दाखल झालेत. बारा वाजता अर्ज भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज चव्हाण देशमुख यांनी दाखल केलाय. त्यामुळे जानकरांच्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण झालाय. त्यांनी माघार घेतली तरी ते सहा महिने मंत्रिपदावर राहू शकतात असं वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केल्यामुळे जानकरांना माघार घ्यावी लागणार की काय असा प्रश्न आता उपस्थित झालाय.
उद्या जरी त्यांना आता शेवटी अकरा जागांच्या जागेत बाराच फॉर्म राहिले आणि बारावा फॉर्म जो आहे तो भारतीय जनता पार्टीने निर्णय करायचा आहे की पृथ्वीराज बाबा देशमुखांचा विड्रॉ करायचा का महादेव जानकरांचा करायचा. केंद्र जे निर्देश देईल त्याप्रमाणे होईल, निवडणूक बिनविरोध होईल. समजा असं होणार नाही, पण समजा महादेवराव जानकरांना विड्रॉ करावा लागला तरीही ते पुढचे सहा महिने आमदार नसतानाही मंत्री राहू शकतात. तसं त्यांनी टेक्निकली भारतीय जनता पार्टीच्या आमदारकीचा राजीनामा दिला असला तरी त्यांच्या मंत्रिपदाला कुठलाही धोका राहिलेला नाही.